हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या तिथींना खूप महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात अमावस्या आणि पौर्णिमा येत असते. तर सध्या वैशाख महिना सुरू आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमा 12 मे 2025 रोजी सोमवारी आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं, त्याचबरोबर दान करणं या गोष्टींना खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला खूप सारं पुण्य प्राप्त होत असतं अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे आपल्या परीने शक्य होईल तितकं दान आपण या दिवशी करायचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैशाख पौर्णिमेच्या दिवशी एक वस्तू आपल्याला घराबाहेर काढायची आहे, तर ती वस्तू कोणती आहे, बाकी काही नाही केलं तरी चालेल, पण आपल्याला ही वस्तू मात्र घराबाहेर काढायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे, कोणत्या वेळेत ती वस्तू बाहेर काढायची आहे, त्यामुळे आपल्याला काय फायदे होणार आहे याबद्दलची माहिती सांगणार आहे. वैशाख पौर्णिमा सोमवारी 12 मे 2025 रोजी असणार आहे. पौर्णिमेची तिथी रविवारी 11 मेला रात्री 8:01 सुरू होईल आणि सोमवारी 12 मेला रात्री 10:25 ही तिथी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार 12 मे 2025 रोजी वैशाख पौर्णिमा आहे आणि त्याच दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. पौर्णिमेची तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंची सत्यनारायण रूपात पूजा केली जाते.
बऱ्याचदा असं होतं की आपण खूप प्रयत्न करतो पण आपल्या घराची प्रगती होत नाही. आपली जी मुलं असतात ती शाळेत जातात परंतु ती अभ्यास करत नाही, चिडचिड करत असतात किंवा मग आपल्या आयुष्यात खूप साऱ्या आर्थिक अडचणी सुरू असतात, मग आपण निराश होतो. पण पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर हा उपाय केला, ही वस्तू तुम्ही घराबाहेर फेकली तर या समस्या नक्कीच दूर होतील, तुमच्या मुलांची प्रगती होईल, त्याचबरोबर आर्थिक अडचणी देखील दूर होतील. पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी 6:30 ते रात्री 12च्या आत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. त्यासाठी काय करायचं, संध्याकाळी ज्यावेळेस दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेस तुम्ही स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे. त्यानंतर देवघरासमोर दीप प्रज्वलन करायचं आहे. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याशी देखील आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. संध्याकाळची देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. हा उपाय घरातील स्त्री पुरुष कोणीही करू शकतो, पण जर महिलांना मासिक पाळी असेल तर हा उपाय मात्र करता येणार नाही.
तर संध्याकाळी 6:30 नंतर रात्री 12च्या आत हा उपाय तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी कधीही करू शकता. त्यासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहे. तर पहिली वस्तू म्हणजे आपल्याला काळ्या रंगाचा कपडा लागणार आहे. नवीन कपडा घ्यायचा आहे काळ्या रंगाचा. त्यावरती आपल्याला खडं मीठ ठेवायचं आहे. खडं मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठ घ्यायचं आहे, थोडंसं एक चमचाभर साधं मीठ त्या कपड्यावरती ठेवायचं किंवा एक चमचाभर खडे मीठ ठेवायचं. त्यानंतर आपल्याला एक चिमूटभर पिवळी मोहरी लागणार आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपल्या स्वयंपाकघरातील मसाल्याच्या डब्यात जी काळी मोहरीचा वापर होतो ती काळी मोहरी घेऊ शकता.
5 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. अख्ख्या लवंगा म्हणजे फूल असलेल्या 5 लवंगा घ्यायच्या आहेत. त्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या खंडित झालेल्या नसाव्या. त्यानंतर एक छोटासा तुरटीचा खडा लागणार आहे. तर या ज्या सर्व वस्तू आहेत त्या सहजरित्या आपल्या प्रत्येकाच्या घरात उपलब्ध होतात. या सर्व वस्तू त्या काळ्या कपड्यावरती ठेवून त्याचा आपल्याला गाठोडा बांधायचा आहे किंवा एक छोटीशी पोटली आपण त्याची तयार करायची आहे. पोटली तयार करून ती तुम्ही तुमच्या उजव्या हातात ठेवून देवघरासमोर बसायचं किंवा पोटली देवघरासमोर ठेवून देऊ शकता. आणि जपमाळ घ्यायची आहे आणि पूर्ण एक माळ आपल्याला देवी लक्ष्मीचा नामजप करायचा आहे किंवा भगवान विष्णूंचा नामजप करायचा आहे किंवा मग साधं तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप केला तरीही चालेल. पूर्ण जप करून झाला की ती पोटली उतरायची, हातामध्ये घ्यायची आणि जी व्यक्ती घरातील सतत चिडचिडेपणा करत असेल त्या व्यक्तीवरून आपल्याला ती पोटली उतरवायची आहे. 7 वेळेस ती पोटली त्या व्यक्तीवरून उतरायची किंवा मग घरातील जो कर्ता पुरुष असेल त्यावरून आपल्याला ही पोटली 7 वेळेस उतरवायची आहे. आणि बाकीचे घरातील जे इतर सदस्य असतात त्यांच्यावरून तुम्ही पिवळी मोहरी उतरवायची आहे. ती सर्व पिवळी मोहरी प्रत्येक सदस्यासाठी वेगळी वेगळी वापरायची. ती सर्व पिवळी मोहरी एका डिशमध्ये जमा करून घ्यायची. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराजवळ यायचं, त्यावरून देखील ती पोटली जी आपण तयार केलेली आहे ती पोटली उतरवून टाकायची आणि घराबाहेर उजव्या हातामध्ये ती पिवळी मोहरी आणि पोटली घ्यायची आणि घराबाहेर एखादं झाड असेल तर त्याच्या मुळाशी आपल्याला ही पिवळी मोहरी आणि पोटली पुरून द्यायची आहे. किंवा मग ती पोटली आणि पिवळी मोहरी तुम्ही सरळ कचरा कुंडीत डस्टबिनमध्ये देखील टाकून देऊ शकता. ज्या वेळेस तुम्ही ते बाहेर टाकून देण्यासाठी जात असाल किंवा त्या पोटलीचा उतारा तुम्ही घरातील सदस्यांवरून करत असाल त्यावेळेस तुम्ही कोणाशीही बोलायचं नाही. पोटली टाकून आल्यानंतर परत मागे वळून बघायचं नाही. थेट अगोदर हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर तुम्ही इतरांशी बोलू शकता.
असं केल्यामुळे तुमच्या मुलांचा अभ्यासात लक्ष लागेल, त्याचबरोबर तुमच्या पतीची देखील प्रगती होईल. घरातील एखादी व्यक्ती सतत चिडचिडेपणा करत असेल तर त्याचा चिडचिडेपणा देखील या उपायामुळे थांबणार आहे.
लक्ष्मी देखील तुमच्या घरातून बाहेर जाईल, अखंड लक्ष्मीचा वास घरात राहील, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, इतकं या पोटलीच्या उपायाचं महत्त्व आहे. त्यामुळे हा उपाय वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही नक्की करा. समजा तुम्हाला या पौर्णिमेला करायला जमलं नाही तर दुसऱ्या पौर्णिमेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय तुम्ही करायचा आहे. फक्त उपाय करताना तो पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते त्या वेळेपासून पुढे तुम्ही रात्री 12च्या आत कधीही हा उपाय करा, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल.
घरातील कोणत्याही महिलेने हा उपाय केला तरी चालेल, त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला मदत होईल. घरात आर्थिक अडचणी असतील, त्यामुळे घरात कटकट कलह निर्माण होत असतील तर ते देखील दूर होईल आणि घरात आनंदाचं उत्साहाचं वातावरण निर्माण होईल. घरातील नकारात्मकता देखील या उपायाने बाहेर जाते. आता या ज्या वस्तू आपण उपायासाठी वापरणार आहोत त्या सर्व वस्तू सहजरित्या आपल्या प्रत्येकाच्या घरात उपलब्ध होतात. एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल तर ते तुम्ही बाहेरून खरेदी करायची आहे आणि या सर्व वस्तूंचा वापर करून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू घराबाहेर टाकायच्या आहेत, काय उपाय करायचा आहे ते जाणून घेतलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.